ऐन दहावीत वडिलांचं छत्र हरवलं.
विराजने भरपूर कष्ट केले.
संसाराचा भार एकट्या आईच्या खांद्यावर आला.
शिक्षणाला त्याला यश मिळण्यासाठी त्यानं सकाळचं उठून अभ्यास करून खूप आपल्याला मोठं काहीतरी बनायचं आहे आणि मार्क चांगले काढायचे आहेत, या पद्धतीने त्यानं खूप प्रयत्न केला.
आईनंही मुलाचं तोंड भरून बघत आलेल्या परिस्थितीला सामोरं जात रात्रंदिवस शिलाई मशीनवर काम करू लागली. जेमतेम पैशात संसाराचा गाडा ओढत मुलाला शिक्षणासाठी पाठबळ दिलं आणि मुलानंही आईच्या कष्टाची जाणीव ठेवत दहावीच्या परीक्षेत तब्बल 93.40% गुण घेत विजयाची पताका फडकवली आहे.
आणि माझी घरची परिस्थिती जरी बिकट असली त्याला त्याची जाणीव होती.
ही गोष्ट आहे विराज विजय डकरे याची.
आज 93% पडलेत. याच्यामागे माझ्या मम्मीचा आणि माझ्या गल्लीचा खूप साथ आहे.
विराजनं परीक्षेत मिळवलेल्या या घवघवीत विजयानं केवळ आईनंच नाही तर संपूर्ण कॉलनीनं आनंद साजरा केलाय.
माझे बाबा वारले, पण मी पप्पांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप कष्ट केले.
कोल्हापुरातील रामानंद नगर परिसरातील गुरुकृपा कॉलनी इथं गेल्या 10 वर्षांपासून डकरे कुटुंब राहतं.
त्यामुळे मला आता हे यश मिळाले.
घरातील परिस्थिती अत्यंत हालाकीची, मात्र तरीही विराजचे वडील विजय डकरे यांचा स्वप्न आपल्या मुलाला भरपूर शिकवून मोठा अधिकारी करायचं होतं.
आता माझी इच्छा आहे की 11वी 12वी करून मला नेव्हीत ॲडमिशन मिळावं. त्यासाठी मी खूप प्रयत्न करत आहे.
त्यासाठी वडील विजय डकरे रात्रंदिवस कष्ट करत मुलांना चांगल्या शाळेत शिकवत होते. सर्व काही व्यवस्थित सुरू होतं. विराज देखील 9वी उत्तीर्ण होऊन 10वीत प्रवेश घेतला होता. मात्र अचानक काळानं घाला घातला आणि विराजच्या डोक्यावरील वडिलांचं छत्र हरवलं. वडील विजय डकरे यांचं ऑक्टोबर 2023मध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं.
कारण त्यावेळेला आमची म्हणजे परिस्थिती खूप कठीण होती.
यावेळी विराज 10वीत जाऊन 3च महिने झाले होते.
मला वाटत होतं की.
विराजने भरपूर कष्ट केले. शिक्षणाला त्याला यश मिळण्यासाठी त्यानं सकाळचं उठून अभ्यास करून खूप आपल्याला मोठं काहीतरी बनायचं आहे आणि मार्क चांगले काढायचे आहेत, या पद्धतीने त्यानं खूप प्रयत्न केला. आणि माझी घरची परिस्थिती जरी बिकट असली त्याला त्याची जाणीव होती. त्यानं आजपर्यंत मम्मीला मदत खूप करत होता आणि अजून पण करतो आहे. मला त्यानं बाहेरनं रांगोळी तेन विकून, परत आकाशकंदील तेन पणत्या असं विकून पैसे आणून देत होता. त्या परेडमध्ये तो दहावीला असूनसुद्धा त्यानं हे प्रयत्न करून आपल्या घराला मदत केली. आणि आपल्या मी सुद्धा त्याला कष्टाला आणि त्याच्या अभ्यासाच्या ह्याच्या दृष्टिकोनातून त्याला अभ्यास कर, अभ्यास कर त्यावेळेला म्हणत होतो. त्यानं मार्क मनापासून अभ्यास करून त्यानं छान मार्क काढले, याचा मला अभिमान वाटतो.
आज खऱ्या अर्थानं म्हणजे डकरे आज आमच्या संपर्कात गेली 10 वर्षे आहेत. या कॉलनीच्या आड मला राहायला आले तेव्हापासनं डकरे आमचे हे बंधुतुल्य मित्र असल्यागतच आहेत. आणि ज्या आत्ता ह्या विराजने जे यश प्राप्त केलेलं आहे हे वैयक्तिक डकरे फॅमिलीचं नसून हे दत्तभक्त मंडळ श्री गुरुकृपा कॉलनी दत्त दत्त बॉईजचं आहे. कारण का याचा आनंद डकरे परिवार घेत नसेल तर अखंड माझी कॉलनी आनंद घ्यायला आहे. त्याला बाबा येऊन रोज आल्या बातमी कळाल्या कळल्याबरोबर त्याला पेढं भरवणे. काही कार्यकर्त्यांनी तर असं केलं की दारात फटाड्या बाजूला म्हणजे त्याच्या वडिलांची जाणीवसुद्धा त्याला होऊ द्यायची नाही असा प्रयत्नसुद्धा काही कार्यकर्त्यांनी केले. आणि मंडळ माझं हे त्यांच्या पाठीशी खरोखर ठामपणे आहे. त्याला पुढं नेव्हीत जॉईंट व्हायचं त्याचं एक स्वप्न आहे. आता कसं कुठपत्र त्याला पेलवतोय ते पेलवत असताना त्याला आमचं मंडळ गुरुकृपा कॉलनी दत्त मंदिर हे त्याला सपोर्ट देणार हे मात्र नक्की आहे.
नाव सांगा.
Vijay Ravindra Yadav, group of colony, Datta Mandir.
मला 93% पडलेत. याच्यामागे माझ्या मम्मीचा आणि माझ्या गल्लीचा खूप साथ आहे. माझे बाबा वारले, पण मी पप्पांची जिद्द पूर्ण करण्यासाठी खूप कष्ट केले आणि त्यामुळे मला आता हे यश मिळाले. आता माझी पुढची इच्छा आहे की 11वी 12वी करून मला नेव्हीत ॲडमिशन मिळावं. त्यासाठी मी खूप प्रयत्न करत आहे.
तिथून शाळेला सायकलवर जात होतास?
हो.
रांगोळी विकत होतास, काय त्यावेळेस?
दिवाळीमध्ये आमचे, जेव्हा मी दहावीत गेलो तेव्हा 2 महिन्यातच माझे बाबा वारले आणि त्यामुळे आमच्या घराला हातभार लावण्यास खूप आर्थिक गोष्टीने आम्ही खूप मागे होतो. त्यामुळे मम्मीला हातभार लावा म्हणून मी दिवाळीत पणत्या, रांगोळी आणि असे अनेक साहित्य विकले आणि माझ्या मम्मी मम्मी हातभार लावला आणि सकाळी जाऊन संध्याकाळी यायचो आणि सुट्टीत आणि संध्याकाळी सकाळी जाऊन संध्याकाळी येऊन संध्याकाळी अभ्यासला बसवतो. आणि थोड्या दिवसांनी बोर्डाची परीक्षा समोर आली. त्याच्या एक महिना आधी मी खूप अभ्यास केला व एवढ 94% गुण प्राप्त केले आणि आता माझ्या पुढची वाटचाल सुरू आहे. त्यासाठी मी खूप प्रयत्न करणार आहे.
काय वाटचाल आहे पुढे?